नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या दुकानला जे शेतकरी बांधव आलेत त्यांची आपण नावं जाणून घेऊया. कुठून आलेत काय, तर नाव सांगा अगोदर.
रमेश अंबादास पवार, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
बर, तालुका भूम उस्मानाबाद मधून आलेत. आता वास्तविक पाहता त्यांच्या भागामध्ये माझ्या माहितीनं शेती थोडीशी ऊसाची कमीच आहे, बरोबर का आहे? बरोबर,
म्हणजे अर्धे अर्धे.
अर्धे अर्धे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की ज्या ठिकाणी ऊसाची शेती जरी कमी असली तरी तुम्हाला कपाशीची शेती जास्त असेल किंवा सोयाबीन जास्त, काय शेती जास्त?
ऊस आणि सोयाबीन.
सोयाबीन मध्ये जास्त.
ज्वारी.
मित्रांनो, सोयाबीन ऊस असं ह्यांच्याकडे शेती आहे. आणि आता सध्या काय आहे शेतीमध्ये?
सध्या आता ऊसच आहे, आता बाकीच निघलेले.
बर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी ह्याच्या अगोदर पण आला होता, बरोबर.
हो, आलो होतो.
आणि मग तुम्हाला मी काही नावं दिली, कुठे गेला काय तुम्ही सगळे माहिती,
हा. चोराखळीला भेटलो तिथं तुम्ही दिलेल्या ठिकाणी.
कसा चालतोय तिथला?
चांगला चालतोय, तिथला अनुभव सांगितला त्यांनी, चांगला आहे म्हणून.
चांगलं आहे म्हणून सांगितलं.
हा.
मित्रांनो, शुगर किंग मॉडेल जे आहे आपल्या Tractor चं मॉडेल शुगर किंग, तर हे एक नंबर मॉडेल आहे Apollo शुगर किंग. ह्याच्यामध्ये तुम्हाला 1.02 DI मध्ये 20 HP ची ताकद असणारा हा Tractor आहे. त्याचबरोबर तुमचे जोडीदार पण आलेत, त्यांची पण मुलाखत घेऊया. काय नाव?
मी रघुनाथ नामदेव खैरे, राहणार डोकेवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
तुमचं खैरे म्हणून अजून एक माझ्याकडे बुकिंग आहे, बहुतेक तुमचं नाही ना ते?
नाही, दुसरा.
दुसरं एक अजून खैरे नावाचंच बुकिंग आहे माझ्याकडे. मी काल आमच्या युट्यूब बांधवासनी सगळी लिस्ट वाचून दाखवली 100. त्यामध्ये काही मित्रांनो काही नावं वाचून दाखवायची शेवट शेवट राहिलेली आहेत माझ्याकडून. निश्चितपणाने ती नावं मी वाचून दाखवून. आणि तुम्हाला काय वाटलं बाबा तुम्ही?
हे आम्हाला ही बैल पाळण्यापेक्षा म्हणलं काम झालं, कामापुरतच मग खायला मागता येते, नंतर आपलं काम झालं की लावायचं.
<laughs> म्हणजे थोडक्यात काय झालंय, काळाच्या ओघामध्ये शेतीला बैल परवडत नाही म्हणा, किंवा एक जण काल आपल्याला सांगत होता की बाहेर मस्त Tractor आपल्याकडे आहेत शेजारी, पण वेळेवर भेटत
वेळेवर भेटत नसल्यामुळं एक याच पर्याय निवडला आम्ही, कारण आपल्या इकडे 2.25 एकर वावर आहे आणि जरा आणायचं म्हणलं की जास्त महाग म्हणतात ते, मग 1000 2000 द्या म्हणते. त्याच्यामुळे हे शुगर किंग मॉडेल न्यावं म्हणजे Apollo Tractor बरा आहे. हा.
तर मित्रांनो, त्याचबरोबर त्यांचे एक मित्र आलेले आहेत. काय नाव तुमचं?
दत्तात्रय गोपीनाथ ओराळे, राहणार ओळख, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
उस्मानाबाद. तर तुम्ही बघण्यासाठी आला?
काका बरोबर आलो, काकांना न्यायचं आहे.
काका आहेत. तुम्हाला काय बघितलं का तुम्ही कुठे डेमो का नाही पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदाच बघायला आलो.
तर मित्रांनो, ह्यांनी पहिल्यांदा आलेले आहेत, ह्यांनी पण आज बुकिंग करणार आहेत, ह्यांनी पण बुकिंग करणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले आज बुकिंग ज्यांनी केलंय, आता पैसे देऊन बसलेत, त्यांचं नाव जाणून घेऊया.
हा.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण आनंदराव माटाळकर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, राहणार मरसूळ. हा.
यवतमाळ आला तुम्ही.
हा, यवतमाळ आहे.
<laughs> मित्रांनो, सांगायचा विषय असा आहे की एखादी गोष्ट जर शेतकऱ्याला आपण योग्य दरात देत असू, म्हणजे मी काय तुम्हाला लय मोठापणा नाही सांगत, कारण 2011 साली आपण एक छोटस दुकान टाकलं ठिबक सिंचनचं.
बरोबर. हा.
मग मी तुम्हाला थोडा वेळ घेतो तुमचा आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना माहिती मिळेल की आपण कसं पुढं दुकान चालू केलं.
हो. हा.
2011 साली ठिबकचं दुकान टाकलं आपण. तुम्ही जरा असं या थोडं इथं इथे या. इथं या, इथं. तुम्ही थोडं असं. मग 2011 साली ज्यावेळेस आपण दुकान टाकलं, कशाचं टाकलं? ठिबकचं. मग ठिबकचं दुकान ठिबक सिंचनचं.
ठिबक सिंचन. हा.
मग शेतकऱ्यांना आपण ठिबक वगैरे विकायला लागलो, पण बरेच माझे शेतकरी बांधव काय म्हणायला लागले की तुम्ही मशिनरी लाईन पण चालू करा. म्हणजे मी नाही काय विचार केला, शेतकऱ्यांनी सांगितलं STP वगैरे ठेवा.
हा.
STP आम्ही सुरुवातीला ठेवू लागलो, फवारणीचं यंत्र. आता आपला स्वभाव कसा की एक जण एक कुलकर्णी काका म्हणून होते, म्हणजे त्यांनी ते प्रेमाची, मित्राची, जिव्हाळ्याची माणसं. म्हणजे आता तुम्ही कसा आज आला माझ्याकडे, मग त्यांनी आपल्याला सांगितलं. अजून एक दोघांनी मला, आमचे पळशीचे काय सुपलीचे काय मित्र होते, त्यांनी एकच सांगितलं की तुम्हाला दुकानदारीमध्ये जर पुढे जायचं असेल तर तुम्ही काय करा की पहिल्यांदा लोकांना जी काय खरं आहे ते सांगा, जी काय रेट आहे किंवा हे आणि योग्य दर,
हा. बरोबर आहे. म्हणजे रेट पाहून हा, योग्य दरामुळे
योग्य दर
योग्य दर सांगा.
लोक काय कसं करावं काय नाही,
असल्यानंतर.
हा, विचार करा.
घ्यावं न घ्यावं विचार करते. हा.
पुन्हा आम्ही काय केलं की त्यांनी काय सांगितलं की तुम्ही तुमच्या तोंडामध्ये साखर आणि बर्फाचा खडा डोक्यावर ठेवा. मी त्यांचा दुसरा आम्हाला
<laughs>
हा.
सांगा, कोण जरी काय जरी म्हणलं तर तुम्ही त्याला व्यवस्थित उत्तर द्या.
बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
हे ते म्हणण्यापेक्षा त्यांनी आम्हाला आत्मसात आम्ही ते केलं. आणि आलेल्या प्रत्येक कस्टमरला हा कस्टमर न बघता शेतकऱ्याला बाबा त्या शेतीमध्ये किती कष्ट आहे, तर आम्हाला माहिती आहे. आम्ही इथं इथून 20 किलोमीटर आपलं धोंडेवाडी म्हणून गाव आहे.
हा.
मग त्या गावामध्ये समजा आता सुरुवातीला कलंगडे लावला असेल, कलंगड्याला किती कष्ट आहे बाबा, त्याला फवारणी असेल, पुन्हा माशी आहे, अशा सगळ्या गोष्टी.
हो.
म्हणजे फवारणी केली आणि पुन्हा दराच आहे शेवटी, मग दर आपल्या हातात नाही.
हो. नाही.
मग ह्या सगळ्यात जर अवघड असेल तर शेती आहे.
ठीक.
कारण शेतीला कुठलं आता समजा माझं उदाहरण घ्या की एखादी वस्तू मी मार्केटमध्ये आणली विकाय, Tractor आणला किंवा मी विकल्यावर पैसे घेतो.
हो.
अगोदर भांडवल लावून, बरोबर?
बरोबर.
पण शेतीमध्ये अगोदर भांडवल लावून किती येईल ह्याची खात्री आहे का बाबा?
याचा खात्री
त्याची गॅरंटी नाही. हा, किती येईल त्याची गॅरंटी नाही.
मार्केटची गॅरंटी,
म्हणजे किती दर मिळेल, मार्केटची गॅरंटी नाही.
मार्केटची गॅरंटी
मग तरी शेतकरी करतो, शेती पिकवता राहत नाही. मग त्याच्यामध्ये डेअरिंग जी आहे ती भरपूर मोठी आहे. मग पुन्हा 2011 सालानंतर आम्ही व्यवसाय ही असं वाढवत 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 आम्ही ठिबक सिंचनचं मशिनरी लाईन मध्ये आलो.
हा.
बरेच जण म्हणले तुम्ही पहिले ठिबक सिंचन सोडायला नको, पण काय झालं की मशिनरी लाईन मध्ये काही लोकांना कमतरता होत, म्हणजे शेतीला मजूर भेटत नाही सोडा, मजूर भेटत.
मजूर भेटेना झाले आता पहिले.
मग आम्ही काय केलं, ह्या मजुरीवर एक पर्याय म्हणून आपल्याला पॉवर विडर, ब्रश कटर, त्यावेळेस ब्रश कटर म्हणजेच काय लोकांना माहिती नव्हतं, त्यावेळेस आम्ही ब्रश कटर विकले.
बरेच लोकांना माहिती नाही.
मग पुन्हा ब्रश कटर, बॅटरी पंप ही पुन्हा आता काय किरकोळ झाले ते सगळ्यांना माहिती आहे.
हा.
मग पुन्हा सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन 2017-18 साली इथं सोलापूरला प्रदर्शन भरलं होतं. मग तिथं आम्ही गेलो, ही ट्रॅक्टरची कंपनी तिथं आली होती, 2.5 फुटी Tractor भारतातील पहिला. कंपनीमध्ये आल्यानंतर कंपनीला आम्ही म्हणलो की बाबा Tractor चांगला आहे पण 2.5 फुटी आहे, बेस्ट आहे, ताकद किती आहे? ती म्हणली 16 HP. आम्हाला 16 HP ताकदीचा Tractor नको, आम्ही स्वतः सांगितलं कंपनी.
हा.
तर तुम्हाला जर ह्या आमच्या पंढरपूर भागामध्ये इथं नदी आहे, चंद्रभागा भीमा नदी, तिथं इकडून भीमा येते आणि पंढरपूरच्या पुलापाशी तिचं नाव चंद्रभागा होतं.
हो. हो. वली तिथी आहे समजा. हा.
मग आम्ही सांगितलं ही Tractor ऊसाच्या पट्ट्यामध्ये नदीच्या कडेला चालणार नाही. किती HP? 16 HP.
16 आहे.
16 HP चालणार नाही, ताकद बारीक आहे.
मग हे मी आमचा भाऊ गुजरातला गेला जिथं कंपनी बनवते Tractor, मग सगळ्यांची मीटिंग घेतली की ह्या ट्रॅक्टरला आपल्याला गिअरबॉक्स पाहिजे 20 HP.
याची कंपनी गुजरातला आहे का?
मग गुजरातला आहे.
हा.
मग अभ्यास करताना समजा एखाद्या ट्रॅक्टरला, आता उदाहरणार्थ आपण मोटरचं घेऊया.
हो.
आता मोटर आहे आपल्याकडे 10 HP ची, तुमच्या विहिरीवर कितीची मोटर आहे?
750.
750. आणि त्याला पाईपलाईन किती इंच आहे पुढं?
3 इंची.
3 इंच. बरं, तिथं 2 इंची पुढे लावली तर काय होईल?
त्यात पाणी कसं बसेल?
पाणी बसत नाही, पाणी बसत नाही.
बरोबर. आता हेच उदाहरण ट्रॅक्टरला घेऊ आपण.
हा.
आपला गिअरबॉक्स कितीचा आहे? 20 HP चा. आणि तिथं जर आपल्याला इंजिन कितीचा आहे? 15 HP चा. बरोबर चालतं.
हा.
तर मग काय झालं की आता हा जो Tractor आहे, मग ह्याच्यामध्ये आपण इंजिन कितीचं बसवलं? 15 HP बसवलं. आणि गिअरबॉक्स कितीचा? 20 HP चा बसवला. कंपनीनं आपल्याला शिक्का दिला कितीचा? 14चा, 14 15चा, 14.8चा शिक्का आहे.
हा.
परंतु मग बरेच जण काय म्हणले की इंजिन 15चा आणि गिअरबॉक्स 20चा. कशामुळं? तर ज्या वेळेस तुम्हाला गिअरबॉक्स मोठा असतो आणि इंजिन छोटं असतं तेव्हा गिअरबॉक्सचा घोटाळा होत नाही.
हा.
मग त्याच्यामुळे आपण काय केलं, जसं पाईपलाईनचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, पाठीमागं इंजिन मोठं ठेवलं असतं आपण, समजा 25 HP engine इथं ठेवलं असतं आणि गिअरबॉक्सचं समजा 20 HPचा ठेवलं असता तर गिअरबॉक्स इंजिन तोडला असता
हो. हो.
हो, बरोबर.
आणि घोटाळा जास्त झाला असता. म्हणजे ही बारकावा आम्ही तुम्हाला सांगतो की अभ्यास केला, कुठे केला, आम्ही तिथंच जाऊन केला आणि कंपनीला सांगितलं आपल्याला गिअरबॉक्स 20चा पाहिजे.
हा.
बरोबर.
नदीच्या पट्ट्यामध्ये हार्ड जमीन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला चिकट जमीन आहे, ती जमिनीनं काय केलं, जमीन काय केली पाहिजे, ह्या Tractor नं बांध उसाला भर लागली पाहिजे म्हणा किंवा सगळी कामं शेतीची झाली पाहिजे. बरेच शेतकरी बांधव अजूनही कन्फ्युज आहेत की आपण Tractor 15 HP आम्ही सांगतो ना, मग
हो,
हो हो.
म्हणतात की काय खरं आहे 15 HP ला ताकद किती राहणार आहे,
बरोबर आहे.
हो.
बारीक ताकद.
मग आपण फोर व्हील घेऊया. आता काल मला एक जण म्हणला माझ्याकडे फोर व्हील आहे का, मी म्हणलं फोर व्हील Tractor द्यायला काय अडचण नाही, आपल्याकडे सुद्धा 25 HP मध्ये फोर व्हील आहे त्या कंपनीचा सुद्धा, पण त्याची किंमत आहे 4,70,000, बरोबर.
हा. हा.
मग किंमत वाढली पहिली गोष्ट. फोर व्हील मध्ये ज्यावेळेस आपण पुढे चाकाला गती देतो तुमच्या बागेमध्ये निश्चितपणानं फोर व्हील चांगला आहे, परंतु किंमत पण 470 फक्त Tractor.
हा. 4,70,000.
किंमत बी मोठी नाही.
हे 2,85,000 ला बुलेट सुद्धा येत नाही, एवढ्या कमी किमतीमध्ये हा Tractor आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तर आता राहिला प्रश्न आपला काय की ज्यावेळेस आम्ही आता सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूरला प्रदर्शन भरलं, तिथपर्यंत आलतो आपण, बरोबर.
हो.
मग तिथं आम्ही ही कंपनी बघितली. ह्या कंपनीला ज्यावेळेस तिथं आल्यावर मी ती साहेब काय दाखवायचा, 2.5 फुटी Tractor, 2.5 फुटी Tractor आहे.
उंची, हा, Tractor.
मी म्हणायचो हे 2.5 फुटी नाही Tractor, कोण म्हणायचो, मी म्हणायचो.
हा.
मग मार्केटमध्ये आम्ही गेलो आणि एक टेप घेऊन आलो, ती होता त्याचा टेप, म्हणलं हे डुप्लिकेट टेप असेल, म्हणजे आमचा विश्वास नव्हता.
हो हो, बरोबर
विश्वास नव्हता.
मग आम्ही टेप लावून बघितला, खरंच 2.5 फुटी Tractor.
आहे. हा.
मग ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये ज्यावेळेस Tractor विकत होतो, कुठलं विकत होतो, पॉवर टिलर, 4 चाकी नव्हतं, 3 चाकी होतं, ते रिवर्स चालायचं.
हा.
मग ती काय म्हणायचा, भारतातील सगळ्यात छोटा Tractor आहे आणि गरजेचा Tractor आहे आणि मोठ्या Tractor च्या व्याजाच्या पैशात हा Tractor, बरोबर.
हो, मोठे Tractor च्या व्याजात ते पैसे
बरोबर आहे ना.
हा, मग
देतेच समजा.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं तर मित्रांनो मग पुन्हा ह्या आपली आता जी तुम्हाला सोलापूरचं सांगितलं, मग पुन्हा त्यातनं मी फोन केलाय का मिस्त्रीला, सोमा मिस्त्री म्हणून आमच्या इथं आहे. तो म्हणलं मग मिस्त्री ह्या Tractor ला इंजिन आहे ग्रीव्ज कंपनीचं, डीलरशिप घेऊ का? ते म्हणला डोळे झाकून डीलरशिप घ्या, ग्रीव्ज कंपनी असेल तर इंजिनची, कारण ग्रीव्ज म्हणजे भारतातील नाही तर जगातील 1 नंबर इंजिन ह्याला बसवलेला आहे कंपनीने. आणि राहिला प्रश्न काय, गिअरबॉक्स 20 HPचा आहे. त्यानंतर पुन्हा आम्ही काय केलं की ही डीलरशिप घेतली आणि आम्हाला काय केलं की काही शेतकऱ्यांना आम्ही हे Tractor दिलं, 1-2 Tractor आम्ही इथं खरसोळीला वगैरे सरकोलीला दिलं. तर त्या शेतकऱ्याचं म्हणणं आलं की पॉवर टिलरला बेस्ट पर्याय, पुढं चालत जी हे चालतोय, बसून आहे, रिवर्स चालायची गरज नाही आणि शेतीला दोन बैलाची तुम्ही जे मगाशी म्हणला त्या पद्धतीने सगळे कामं करणारा Tractor आहे. त्यानंतर Tractor तर दिला, शोरूमवाली सगळी Tractor देते ती.
हो.
तुम्ही तुमच्या एरियामध्ये, तुमच्या यवतमाळमध्ये शोरूमवाली सगळी काय करते ते,
हो, शोरूम मध्ये Tractor फक्त Tractor चीच किंमत 4 लाख सांगायची.
बरोबर.
मग अवजार काहीच देणे झाले ना त्याच्यानंतर.
मग एक जण काय म्हणला, नट सुद्धा देत नाही ते.
<laughs> काहीच देत नाही. फक्त Tractor आहे म्हणजे आमच्याकडे, दुसरं काही नाही.
मग आम्ही काय केलं, आम्ही स्वतः शेतकरी असल्यामुळे आम्ही अवजार बनवली ह्या Tractor ला चालणार. मग ही अवजार बनवलं बघा, ही आवत वखर म्हणते त्याला, बरोबर आहे. ही बगला फोडणी, त्यानंतर आवत वखर ही बनवलं, बरोबर. त्यानंतर वेट बनवलं, या इकडे दाखवतो तुम्हाला. ही वेट बनवलं, बरोबर. त्यानंतर रेझर बनवलं, रेझर दाखवतो तुम्हाला, रेझर बनवलं. आणि आता माझ्याकडे रोटर तुम्हाला दाखवाय नाही, पण व्हिडिओला पहिल्या रोटर आहेत. तर रोटर नसल्यामुळे ह्या डिलिव्हरी तटलेल्या आहेत सांगायचं म्हणजे. मित्रांनो, अशा पद्धतीनं हा Tractor ची सगळी माहिती मी आल्यानंतर सगळ्याला सांगितली. आता ह्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मी काय दररोजच बोलतोय शेतकरी, तर तुमचं बोलणं फार महत्वाचं आहे. कसं वाटतं सांग.
हे ऐकून चांगलं आहे, पण एक म्हणजे बैलाला पर्याय म्हणजे Tractor लाही चांगला आहे, कारण कोण्या पिकामध्ये याचं म्हणजे मोठ्या Tractor चं हे नाही ना. आणि हे कसं आहे, आपल्याला छोट्या याच्यातून जाऊ शकते, पिकातून काच्यातून बी. त्याच्यामुळं हे आम्हाला Tractor लाही आवडलं, त्याच्यासाठी तितक्या दुरून आम्ही घेण्यासाठी आलो.
दुसरी गोष्ट, अवजार वगैरे कशी वाटली तुम्हाला?
अवजारी बरे आहेत समजा, मजबूती अवजारी आहेत. तिकडे बाकी देत नाहीत ना, असे अवजारी देत नाहीत, काही नाही समजा. त्याची किंमत अलग लावते, Tractor ची किंमत अलग लावते, अवजाराची किंमत अलग लावते. तर आता याच्यावर तर समजा समजा फ्री असल्यामुळे आम्हाला परवडलं, त्याच्यासाठी तर आम्ही इकडे आलो.
आता काय काय घेतलं तुम्ही Tractor?
आता रेझर आउट, ते रेझर आपले ते हे फॉरवर्ड रिव्हर्स फॉरवर्ड हे कुटी वेट हे सामान घेतलं, बगला फोडायचं घेतलं, आऊत वखर, पेरणी यंत्र ते आलं घेतलं समजा, ते याच्यात नाही ना, किटमध्ये नाही, पेरणी यंत्र आलं घेतलं.
पेरणी यंत्र हा अलग घेतलं.
हा.
मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव अजून बी काय म्हणतात की आम्हाला बाबा सुट्ट सुट्ट पाहिजे, सुट्ट सुट्ट सुद्धा आम्ही देऊ.
हा.
म्हणजे एखाद्याला बाबा स्कीम मध्ये नको आहे तर सुट्ट पाहिजे, सुट्ट सुद्धा आम्ही तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. तर त्यानंतर तुम्ही यवतमाळचे, बरोबर, आणि ह्यांचं गाव कुठलं?
यवतमाळ.
डोकेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
तालुका इथं उस्मानाबाद धाराशिव जवळ आहे.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
ती काय बैल जोडीला कटाळलो होतो आम्ही, बाकी काय नाही. हा, बैल सांभाळायला कटाळलो. हा, ते दोन बैलाची कामं होते, ते ऊसात चालतंय म्हणून ते तर सगळ्यात महत्वाचं काम आहे ऊसातलं. 4 फुटी ऊसामधले सगळी लागवड आता 4 फुटी झालेली आहेत हा. मग त्याच्यामधलं काम करण्यासाठी चांगलं आहे ते.
तर मित्रांनो, आता समजा कोणाला घ्यायचा आहे Tractor, तुमच्या पाहुणे मित्र, तर त्यांना घ्यावा काय वाटतं तुम्हाला, घ्यावं का?
आता घेतलेलं चांगलंच आहे ना. हा.
कारण आता 2-3 एकर शेती आहे धरून चला, आणि 2-3 एकर शेतीला जर एक 7-8-10 लाखाचा Tractor घ्यायचा म्हणलं तर तो परवडतो आणि मग आपला एक बेस कसा आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं Tractor घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे.
तर नाही, परवडत नाही ना ते.
हम्म.
आणि म्हणून साठी आता तुम्हाला किती शेती आहे?
10 एकर आहे.
10 एकरला बाहेरचा Tractor घेण्यापेक्षा स्वतःचाच Tractor झाला. तुम्हाला किती शेती आहे?
2.25 एकर शेती.
2.25 एकर. आता बघा, 2.25 एकर शेतीवाला Tractor घेऊ शकतो, या Apollo ची करामत.
हा हा.
बरोबर. दुसऱ्या कंपनीकडे आपण गेलो, 4 Tractor ची किंमत
आणि ते कसं आता आपल्याला लावायचं आहे भाजीपाला, त्याच्यात ते दुसरे Tractor चालत नाही ना, बैलाचं हे झालं ना, ते बैल भेटणं झाली, त्याच्यामुळे Tractor घेणं होय, खरं सांगलं.
म्हणजे घरच्या घरी सगळी शेती होते तुम्हाला.
घरच्या घरी शेती करायची आणि आपल्या गावात, आणि त्यातल्या त्यात आपली शेती गावाजवळ आहे, अशी गावाला भिडून आहे ना.
आणि पाहिजे तर होती ना.
आणि आपण काय शेतीला एक साधन घेतोय.
हा
शेतीला आपण काय करतोय की काहीतरी कष्ट करून त्यात कमवण्यासाठी Tractor घेतोय.
हा.
आपण काय बुलेट घेऊन फिरायसाठी घेत नाही. बरोबर.
पण तुम्ही दिली ना फिरायसाठी सुद्धा आम्हाला गाडी दिली, ते तर आम्हाला समाधान आहे. आमचं म्हणणं की बा तुम्ही गाडी दिली म्हणजे याच्यात आमचं समाधान झालं.
मित्रांनो,
आणि Tractor पाहून Tractor घेतल्यामुळे ते तर लई झालं मग चुकत.
बिगर पेट्रोलची गाडी बी दिली.
बिगल पेट्रोलची खर्च नाही.
खर्च नाही, काय नाही, काय.
मित्रांनो, गाडीबद्दल 2017 साली माझ्याकडे डीलरशिप होती. आतापर्यंत जवळजवळ नाही म्हणलं तर आपण जवळजवळ किती गाड्या विकल्या असतील तुम्हाला सांगतो की 250 ते 300 गाड्या त्यावेळेस विकल्या होत्या.
हा.
पण आता ह्या कंपनीला आणि त्या कंपनीचं जॉईन करून आपण ही स्कीम कंपनीतर्फे लॉन्च केलेली आहे. एक जण काय म्हणलं मला गाडी नको आहे, तर इथं एक जण आहे ते डीलर म्हणजे एजंट थोडक्यात, त्या एजंटला पण आम्ही गाडी ठरवून दिली व त्याला ती गाडी 40,000 रुपयाला देऊन टाकायची.
हम्म. हा.
म्हणजे एखाद्याला नकोच आहे गाडी, आम्ही तर काय करणार आहे ठेवून इतक्या गाड्या.
हो, गाडी समजते की बाबा. हा.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. अजून काय बोलायचं असलं तर तुम्ही सांगू.
गाडीची माहिती एकदा सांगा ना.
गाडीची माहिती अशी आहे की या इकडे गाडीची माहिती देतो तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये लीड ऍसिड 4 बॅटरीची गाडी आहे, 4 बॅटरी, 4 बॅटरी आणि 60 व्होल्ट म्हणजे 60 किलोमीटर जाती, 48 व्होल्ट आहे, 48 व्होल्ट आणि 60 किलोमीटर जाती गाडी एका चार्जिंग मध्ये.
4 बॅटरी का? हं. हा. बरं.
4 ते 5 तास तुम्हाला चार्जिंग करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, ट्यूबलेस टायर आहे ह्याला, म्हणजे ट्यूबलेस, ह्याला ट्यूबलेस, ट्यूब नाही ह्याच्यात.
ट्यूबलेस. हा. हो हो, ट्यूब नाही.
दुसरी गोष्ट, ह्याला इंजिन नसतं, त्याच्यामुळे मोटरमध्ये चाकामध्ये मोटर आहे ह्याच्यामध्ये, त्या चाकामध्येच मोटर असते इथं.
हा हा हा.
ह्याच्यामध्ये ह्याला काय केलं असतं, कनेक्शन देऊन तुमची मोटर फिरवली असते. जसं फॅन फिरतोय वरचा तसं ही मोटर फिरते.
हा, म्हणजे ऑइलची गरज नाही समजा.
ऑइलची गरज नाही, ऑइल बदली नाही, काय नाही.
<laughs>
आणि तुम्हाला सांगतो की लय नाही पण दिवसाला तुम्हाला 100 रुपये पेट्रोल वाचवते.
हो, दिवसाला 100 तर सरासरी वाचवते.
हा, 100 रुपये तुम्हाला पेट्रोल वाचवल. त्यानंतर राहिला प्रश्न तुम्हाला गाडीच्या बाबतीत, कुठलीही गाडी घ्या 1.5 लाखापर्यंतची तुम्ही इलेक्ट्रिक, तर त्याच्यामध्ये काय असतंय, मोटर, बॅटरी आणि चार्जर.
हा.
जर तुमचं एक 2, 3, 4 वर्षाने ह्याच्यातल्या बॅटऱ्या खराब झाल्या, बॅटरी खराब होते, तर त्यावेळेस तुम्ही त्याला एक सिंगलची पण बॅटरी टाकू शकता, लिथियम.
हो, आता खराब तर होणारच ना, वस्तू आहे खराब होणार.
इथं तसं सिस्टीम दिली आपण, इकडे तिथं दिलंय बघा, lithium ion and lead acid both batteries can be used.
हा.
म्हणजे तुम्ही लिथियम आयन सुद्धा बॅटरी ह्याच्यामध्ये सिंगल एक बॅटरी टाकू शकता.
हा, म्हणजे आपल्या इकडे भेटते समजा.
हा बॅटरी जर तुम्ही आता जरी मला समजा तुम्ही म्हणला मला लिथियम गाडी पाहिजे, तर मी तुम्हाला 12,000 रुपये एक्स्ट्रा घेऊन, 12,000 रुपये एक्स्ट्रा घेऊन लिथियम करून देऊ शकतो एक बॅटरीची.
हम्म. असं.
जर एखादा शेतकरी म्हणतो ना मला लिथियम पाहिजे, एक बॅटरीची तुम्हाला लिथियम करून देऊ शकतो. आता बेसिक मॉडेल देतोय आपण, लिथियम सुद्धा तुम्हाला आम्ही करून देऊ शकतो.
बरं.
तर अजून काय माहिती याच्याबद्दल सांगा.
आता गिरचिंग तर करायच लागते समजा या या हा, चाकाला गिरचिंग करायला लागेल ना?
ग्रेस नाही, काय नाही ह्याला, असं काय नाही, नाही नाही काय नसतं ह्याला, सगळं बेरिंग असतात त्याला, आपल्या गाडीसारखं, टू व्हीलर सारखं.
असं. हा,
दुसरं काय?
ते बाकी काही नव्हतं समजा, तेच विचारायचं होतं. आपल्या इकडे भेटते ना भेटते बॅटरी समजा नंतर.
हो हो, सगळं भेटतं आपल्याकडे, सगळं भेटतं.
असं.
आणि तुमच्या तिथं सुद्धा लोकलला भेटतं.
हे तर बॅटरीची किंमत किती आहे समजा सर?
बॅटरी 12,500 रुपयाला बॅटरी आणि लिथियम घेतली तर 25,000 रुपये.
असं. हो, नंतर समजा गेल्याच्या नंतर तरी आपल्याला माहिती पाहिजे बा एवढ्यापर्यंत पडते समजा.
हो हो हो, ती एक असते आणि ह्या 4 असतात. जर तुम्हाला एक पाहिजे असले तर एक बी टाकून देऊ शकतो. 12,500 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागतात, बसवायचं वगैरे सगळं, चार्जर फिर्जर त्याचा खर्च वेगळा असतो.
हो. आता या गाडीसोबत चार्जर फ्री चेक येईल.
हो, चार्जर येणार, बॅटरी येणार, गाडी चालू येणार कंडिशन मध्ये तुम्हाला.
बरं.
तर अजून काय शंका अडचणी काय?
नाही नाही, शंका काय नाही अजून.
तर ह्याच्यामुळे काय होतंय, तुम्हाला तुमच्या शंका येत्या, ते ऐकणाऱ्याच्या बी शंका असतात, युट्यूब पाहणाऱ्याच्या बी असतात, त्याच्यामुळे त्यांच्या बी दूर होतात आणि मग तिथं येतं
हा. हा. हो, ते तर बरोबर. म्हणून तर विचारलं ना मी, म्हणजे बा आपल्या आता आपण गाडीला कसं गिरचिंग करतो ना, तर तसं बा गिरचिंग करायला लागते का बा समजा 4 महिन्याला 2 महिन्याला, असं आमचं म्हणणं.
नाही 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 नाही, लीड ऍसिड आहे.
हा.
4 बॅटरीच्या ह्याच्यात तुम्ही लिथियम करू शकता, त्याच्यामध्ये 60 व्होल्ट पण गाडी करू शकता, 48 व्होल्ट पण गाडी करू शकता.
हा.
गाडी येताना आम्हाला बिगर बॅटरीच्या येतात, आम्ही इथं बॅटऱ्या टाकून देतो, तुम्ही तिथं सागूत टाकू शकता बॅटरी.
बरं. नाही मग आता तर तुम्ही चालू कंडिशन मध्ये देसाल ना बॅटरी बिटरी टाकून?
आता चालू करूनच देणार आहे तुम्हाला, चालू करून बॅटरी टाकून चार्जर सगळं देऊन चालू करून गाडीत भरून देणार डिलिव्हरी.
चालू. हा. बरं.
तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि किसान क्रांती NAVKRANTI AGRO एजन्सीला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.